श्री क्षेत्र अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थांची पालखी बेळगाव शहरात परिक्रमा करत आज शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी कडोलकर गल्ली येथे आगमन झाले आहे. यंदा कडोलकर गल्लीतील या पालखी सोहळ्याला अठरा वर्ष पूर्ण झाली असून प्रसंगी स्वामी भक्तांनी मोठ्या संख्येने या पालखीचे स्वागत करून पादुकांचे दर्शन घेतले. यानिमित्त आज शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता आरतीचे आणि नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. स्वामींची पालखी अशा प्रकारे महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा येथे आपली पालखी परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर पुन्हा सव्वीस जून रोजी अक्कलकोट येथे प्रस्थान करणार आहे. तरी परिसरातील सर्व स्वामी भक्तांनी स्वामींच्या या पादुकांचे तसेच आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे कडोलकर गल्ली येथील स्वामी भक्त मंडळाच्या वतीने कळविण्यात आले आहे.
चिंतन श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या प्रेरणेने आम्ही कडोलकर गल्ली येथे स्वामी समर्थांच्या पालखीचा सोहळा हा यावर्षी अठरा वर्ष स कंप्लीट करतो आहोत. दरवर्षी स्वामी समर्थांची पालखी साधारणतः डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या फर्स्ट सेकंड वीकमध्ये येत असते. ते अ, अक्कलकोटून निघून साधारणतः आठ महिने ही पा पालखी बाहेर वेगवेगळ्या ठिकाणी येऊन अ, ठरलेल्या जागेमध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ त्यांचे ठरलेल्याप्रमाणे त्यांची पूजापाठ व आयोजन केलं जातं. ह्या भागामध्ये स्वामी समर्थांची पालखी कडोलकरमध्ये असली तरी आजूबाजूचे सर्व काही कार्यकरी मंडळ आणि आजूबाजूचे भक्त मंडळ, बापट गल्ली, बुरुड गल्ली, कडोलकर गल्ली, मारुती गल्ली, सोमा समाधवी गल्ली, खडे बाजार आणि आजूबाजू आसपासचे सर्व भक्त मंडळ इथे येत असतात आणि सेवेमध्ये भाग घेत असतात. त्याचबरोबर संध्याकाळी मिरवणूक असते आणि संध्याकाळी आरती झाल्यानंतर महाप्रसाद हा केला जातो. महाप्रसादाला साधारणतः आठ ते दहा हजार लोकांचा हा महाप्रसाद झाला जातो आणि महाप्रसाद हा अतिशय सुयोजित सुनियोजित असून तरी सर्व भक्तांना नम्र विनंती आहे की आज संध्याकाळी अठरा एक एकोण वीसशे पंचवीस साली कडोल गल्ली येथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. सात वाजता आरती होईल आणि साडेसात ते पावणे आठच्या आसपास महाप्रसाद होईल. महा महाप्रसाद हा साधारणतः साडे अकरा, बारा, साडेबारापर्यंत केला जातोय. तरी सर्व भक्तांनी पालखी सेवेचा, स्वामीच्या पादुकांच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. सर्वांसाठी महाप्रसाद खुला आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज.